पीडितेकडून कोणताही प्रतिकार झाला नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना मुख्यमंत्र्यांनी कोणता दिला सल्ला? पुणे. तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेने खळबळ उडाली असताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबत असंवेदनशील विधान केले होते. शिवशाही बसमध्ये जी घटना घडली त्यात कुठेही पीडितेकडून प्रतिकार झाला नाही. त्यावेळी बसच्या आजूबाजूला काही लोक उभे होते, पण प्रतिकार न झाल्यामुळे याबाबत कुणाला शंका आली नाही, असे विधान गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केले होते. या विधानानंतर विरोधकांनी टीकेची राळ उठवली. अखेर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनीही याबाबत आपली भूमिका मांडत नव्या मंत्र्यांना एक सल्ला दिला आहे. यावेळी फडणवीस म्हणाले, योगेश कदम यांच्या विधानाला वेगळ्या पद्धतीने घेतले गेले. स्वारगेट आगार हा गर्दीचा परिसर आहे. तिथे अनेक लोक होते. गुन्हा घडलेली बस बाहेरच होती. पण लोकांना प्रतिकार होताना लक्षात आला नाही, असे सांगण्याचा योगेश कदम यांचा प्रयत्न होता. तथापि कदम नवीन मंत्री आहेत. त्यामुळे माझा त्यांना सल्ला असेल की अशा प्रकरणात बोलताना आपल्याला अधिक संवेदनशील राहून बोलावे लागेल. कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाजमनावर चुकीचा परिणाम होतो, असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी तेच वाक्य योग्य शब्दात मांडणी केल्यामुळे गृहराज्यमंत्र्याच्या वक्तव्याची परिणामकारकता कमी केली आहे.